बांधवांनो, गेल्या एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात आपले चोपन्न आंदोलनं झालेत. त्या आंदोलनात काही रास्ता रोको आहेत, काही निदर्शने आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपण खूप मोठ्या प्रमाणे मोर्चा काढले. आपली मागणी आहे, आम्ही आदिवासी आहोत, आमच्या वागण्यात, राहण्यात, आमच्या रूढी परंपरात ते आहेच, पण तुम्ही ज्यांच्यासाठी लागू केलं त्याच्यातच तुम्ही सांगितलं की त्यामध्ये बंजारा समाजसुद्धा एस टीत येतं. एकाला दुसरा न्याय, आम्हाला दुसरा न्याय का? यासाठी आमच्या समाजाचे पूर्ण वेळ समाजाशी देणारे अविवाहित एक चौदा माणसापैकी आमचे विजय भाऊ चव्हाण या ठिकाणी आपल्या समाजासाठी बसलेले. हे अन्नत्याग आंदोलन म्हणजे साधीसुधी गोष्ट नाही. यामध्ये किती पीडा होतात. एक वेळचं जेवण जर चुकलं तर आपल्याला चक्कर येते. त्यांचा आज चौथा दिवस आहे भाऊंचा. भाऊ आज चौथ्या दिवशी उपोषणाला बसलेले आहेत. म्हणून या सरकारला माझं असं सांगणं आहे, विनाकारण तुम्ही झोपेचं सोंग घेऊ नका, या समाजाचा अंत पाहू नका. हा समाज जर एकदा पेटला स्वस्थ बसणार नाही. खंबीरपणे आणि ताकदीने लढाई लढण्यासाठी आमचा समाज समर्थ आहे. या तमिळनाथ केरचं मग लातूर जिल्ह्यात यात आमेलोचू हम चार गाडी लेना सुरुवात केलेचा आयवाळे काळे मग खूप से खूप लोक आयवाळाचं आणि आपल्यानं बिहार ताकद बढाय सारू वन बळ मळे सारू वर हिम्मत बढाय सारू आपल्या सभेनात आयरच वो आपले सारू भेटोच न वरो संसार न बाल न बच्चा न वन कोई वन काय गरज आणि फरतोय घे समाजात प्रचार करतोय घे तो पेट दी टाइमेर बाटी लागच बिचारे न वतरी तो मळत जाय वाळच. पण वन एक आपले समाजेर ये बाल बच्चा जे शिकरे जेर वर चिंताच ये बेबेटानं ये आरक्षणे माहिती काही तोय साध्य ही आहे वनेन काही तो सुविधा मिळी आहे ये रे सारू आपले सारू भेटोच.
अरुण भाऊ बाबा.
कारण के मग समाजाने एक आव्हान कर रो एक बारकीस कविता मार दी शब्देर वो कविता मग नेहमीच लुचू. अभिमान करे चोका अभिमान रे चोका का सुतेचो गपलते माईर अबे ताणीन तमनेन कळरो कोणी काही र हाय मग समाजन केरो छू. अभिमान मत करो अभिमानो मत गपलते मत चो तमने कळरो कोणी काही. समाज आत्रा दाडे ती उठरोच एक महिना ती आंदोलन करोच. मारा एनो अपेक्षाच समाज साम की रोज आता हजार दी हजार तीन हजार लोक विजय बिहार मुंडागरे यांचा आहे वर वर ताकद बढायचं आहे, ओन बी आचो वाटेंचा आहे की मग आता भेटोचू मारे सरू ये तीन हजार मार गोर भैयात भेटेच ओने आचो वाटिये, ओने एक आज ताकद आहे, आजी खूप जास्त दार भुकोरी आहे. ही ताकद मळा सारू समेन मारा हात जोडून जय सेवालाल की भा तम कुणशी काही पर्याय करो पण आता बिहार ताकद बढाय सारू हजार ती रोज मन क्या आव आणि तमाम महाराष्ट्र माहिती देखते आपलो समाज आहे आणि जना समाज ताकद दिसाय जना ही बेरो आंधळो सरकार कधी तुझी जागो ये अतरा बोलून मार दी शब्द संबोधू. जय सेवा.